असं आहे.
तिथं कोणीच नाही का घरात?
नाही, घरात कोणीच नाही.
कोण नसेल शूटिंग घेऊ.
तिकडे थांबावं लागलं सर मग.
हा, तिकडे थांबा
ते थांबवलं त्याला, ते थांबलेले.
पंच घ्या ना, पंच.
राजू, राजू थांबायचं.
करतो, हा तक्रार करतो. तक्रार करतो कुठं?
सगळं इथंच असणार आहे. सगळं इथंच असणार आहे.
मोबाईल येतो त्यांचा.
नाही, मोबाईल.
कपाट कपाट कपाट.
हां. हा, कपाट आहे का मग? कपाटात चाबी नाही.
भाज्या कोण?
हा, तेच ना मग.
येऊ द्या त्यांना, येऊ द्या.
हा.
कपाटाची चाबी कोणाकडे आहे?
हा?
कपाटाची चाबी.
कपाटाच्या बी मोठ्या भावाकडे आहे. आपलं आपलं ते तुम्हाला सांगू राहिलो, असं आहे ते.
आम्हाला तक्रार करायला हे घर दाखवलं.
तक्रार दाखल दाखवलं, पण आपलं घर ते आहे ना, जसं माहीत आहे का, आता तिघा भावाचा प्रपंच आहे आमचा समजा, तर त्याच्यानं जसं दाखवलं तर काही विषय नाही ना.
आम्हाला ते सहकार्य करा फक्त.
हा.
एकत्रच असता सगळे भाऊ?
आम्हाला सहकार्य करा हो, सहकार्य करा आम्हाला फक्त.
हा, काही विषय नाही ना, काही विषय नाही ना.
बाकी काय आम्हाला फक्त.
हा.
आम्ही मला सहकार्य करसाल तर तुमचा फायदा आहे, सहकार्य करा.
हा, काही आम्ही सहकार्य करायला तयार. मी काय सांगितलं?
काका बोलून घेता येईल का कपाटाची चावी?
काका, तुमचं नाव काय आहे?
हा, संदीप विनायकराव देशमुख.
सांगा तुमचं नाव. हा, पिके पेन घ्यायचा चांगला.
आम्ही तर सांगितलं की आम्ही सहकार्य करायला तयारच आहे ना, सगळा सपोर्ट, असा विषय आहे ना.
सहकार्य करा. आहे ना?
करा.
तुम्ही जर असं म्हणसाल ना, ते घर पण तपासावं लागेल, लक्षात घ्या.
म्हणजे तुम्ही जर सहकार्य केलं, हे पहा, तुम्ही
हा,
दोन्ही घर तपासावं
जर
तपासायला चालते ना.
लागतील.
सहकार्य केलं तर काम लवकर होईल आणि पुढच्या भानगडी वाढणार नाही.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, आम्ही सगळं सहकार्य तयार तयार. मी काय म्हटलं तुम्हाला?
आणि तुमचा फोन वगैरे बंद ठेवून द्या.
म्हणजे
स्विच ऑफ करून.
संदीप विनायकराव.
देशमुख. हा.
एकत्रच असता सगळे भाऊ?
आम्हाला सहकार्य करा हो, सहकार्य करा आम्हाला फक्त.
हा, काही विषय नाही ना, काही विषय नाही ना.
बाकी काय आम्हाला फक्त.
हा.
आम्ही मला सहकार्य करसाल तर तुमचा फायदा आहे, सहकार्य करा.
हा, काही आम्ही सहकार्य करायला तयार. मी काय सांगितलं?
काका बोलून घेता येईल का कपाटाची चावी?
काका, तुमचं नाव काय आहे?
हा, संदीप विनायकराव देशमुख.
सांगा तुमचं नाव. हा, पिके पेन घ्यायचा चांगला.
आम्ही तर सांगितलं की आम्ही सहकार्य करायला तयारच आहे ना, सगळा सपोर्ट, असा विषय आहे ना.
सहकार्य करा. आहे ना?
करा.
तुम्ही जर असं म्हणसाल ना, ते घर पण तपासावं लागेल, लक्षात घ्या.
म्हणजे तुम्ही जर सहकार्य केलं, हे पहा, तुम्ही
हा, तपासायला चालते ना.
दोन्ही घर तपासावं लागतील.
जर सहकार्य केलं तर काम लवकर होईल आणि पुढच्या भानगडी वाढणार नाही.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, आम्ही सगळं सहकार्य तयार तयार. मी काय म्हटलं तुम्हाला?
आणि तुमचा फोन वगैरे बंद ठेवून द्या.
म्हणजे बस देशमुख.
स्विच ऑफ करून.
आणि तिकडे तुम्ही तुमचे जे भाऊ वगैरे जे आहेत
आपले फोन पण.
बरोबर.
त्यांना पण
तुमचे भाऊ कोणते बोलून घेता येईल?
हा ते हा हा हा.
कपाटाची चाबी बोलवा. कसं इथल्या लोकल ठाणेदार साहेबांना,
जयपूर आहे ना?
हा हा हा.
कसं इथल्या लोकल ठाणेदार साहेबांना कॉल
जयपूर आहे ना?
जयपूर जयपूर जयपूर.
करायचं काम नाही पडलं पाहिजे, असं करा तुम्ही.
हा हा.
हे बघा, तुम्ही सहकार्य केलं दादा तर कारवाई ताबडतोब होईल.
आम्ही काय म्हणतो, आम्ही सहकार्य करायला तयार.
लोक येण्याच्या अगोदर. नाही तर मग काय होईल? आता तुम्ही म्हणता घरात कोणीच नाही, आम्ही पूर्ण घर सील करू.
हा हा हा.
हा, तुमचे भाऊ जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत ते सील राहील.
मग चालते ना, काही विषय नाही ना.
हा हा, असं नको व्हायला.
हा बरोबर आहे.
हा, म्हणून तुम्ही सहकार्य करा.
ते तर मग सील राहू द्या ना, आम्ही तर त्यात बी तयार आहे ना, आहे की नाही? आम्ही त्याच्यात बी तयार आहे.
पोस्ट काय तुमच्या या गावचं? कोथळी आहे का?
1, 2, 3, 4, 5 मोबाईल बी आता जप्त केले असतील.
सगळे पासबुक आहेत आतमध्ये.
पासबुक आहे.
आतमध्ये बँकेचे.
हो का?
इथं आहे आणि
हा आता ते मग भावाच्या घरात राहील ना, तुम्ही आता मग आता आमचा एकच परिवार आहे की नाही तसं?
आधार कार्ड, कार्ड.
एकत्र आहेच ना परिवार तुमचा, मग
एकच परिवार आहे ना?
एक परिवार आहे जसं, तर घर आमचं घेतलं तर त्याच्या घरात मुश्किल नाही असं म्हणून राहिलो.
म्हणजे परिवार बी एकत्र आहे, घर बी वेगवेगळे.
परिवार म्हणजे भाऊ ते जसं अलग अलग निघेले डिव्हिजन, पण परिवार एकच राहील की नाही असं म्हणून राहिलो.
हा, एकत्रच आहे ना.
सगळं कळतं दादा, काळजी करू नका तुम्ही.
हा.
सहकार्याची भावना ठेवा.
आम्ही सर कसं आता हे तुम्ही ते हे करू राहिले, हा बरोबर विषय नाही.
चेकबुक आहे, पासबुक आहे, बुलढाणा अर्बनचं काय
आम्ही आमची कामं नोकरी आमची.
आम्हाला आमची नोकरी, आमचं कर्तव्य, आमच्या जबाबदाऱ्या माहिती आहे.
तुमचं कर्तव्य करणंच पडते ना.
आम्हाला आमच्या जबाबदाऱ्या माहिती आहे ना.
ही डायरी हे काय
आम्ही चुकी
महत्वाचे.
तारखे सगळे खाली हे.
हे गजू खिरोडकर 100 वरुळी राजू. याचं नाव नाही का आपल्या इकडे?
त्याचं नाव काय आहे?
बाकी दिले 95,000 बाकी. कोयला आळा मोठा राजू मिस्त्री
याच्यात आहे वर
धुळे
सुरुवात.
पानटोपरे म्हणतोय. एकाच ठिकाणी झाले गजू लॉक ते.
त्याचं नाव काय आहे?
बाकी दिले 95,000 बाकी. कोयला आळा मोठा राजू मिस्त्री
याच्यात आहे वर
धुळे
सुरुवात.
पानटोपरे म्हणतोय. एकाच ठिकाणी झाले गजू लॉक ते.
तो घेऊन करायचं
हा गाव दिंडी.
तर डोके इतके बाया पण नाही ठेवत
कोणाचे किती?
असंच राहतो उघडं, ते बरोबरच राहते.
शामराव हे कोऱ्याचे ते हे शामराव काय?
हं?
आम्ही नसतो
ते वाजून ठेवा का ते.
हो.
फक्त ते कसं मोठे भाऊ आले तर तुम्ही हे करू नका असं आम्ही सपोर्ट करतो तुम्हाला.
संदीप विनायकराव देशमुख यांच्याकडून 15,000 रुपये व्याजाने 25/7/2023 रोजी रामचंद्र महेश.
हे शामराव काय?
आम्ही नसतो
ते वाजून ठेवला का ते?
हो.
फक्त ते कसं मोठे आले तर तुम्ही हे करू नका असं म्हणणं आहे. आम्ही सपोर्ट करतो तुम्हाला.
संदीप विनायकराव देशमुख यांच्याकडून 15,000 रुपये व्याजाने 25/7/2023 रोजी रामचंद्र महेश शिंदे यांच्या समक्ष वरील व्यक्तीकडून फोनपेवरून पैसे घेतले होते. त्याबद्दल त्यांनी माझ्याकडून ICICI bank शाखा बुलढाणा या बँकेकडे पैसे 5 लाखांकडून घेतले होते. त्या चेकचे नंबर वगैरे त्यांनी टाकले होते. तर व्यक्ती मला 20 महिन्याचे व्याज पैसे 15,000 रुपये व्याजाने मागत असून 20 महिन्याचे व्याज रुपये 60,000 व मुद्दल 15,000 असे एकूण 75,000 रुपये 50,000 वसूल करून वसुलीसाठी सतत तपास करीत आहे. त्याचप्रमाणे व्याज व मुद्दल वसुलीसाठी मला धमकावीत आहे. तरी सदर सावकार व्यक्ती जयपूर.
जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बुलढाणा या कार्यालयामध्ये अवैध सावकार संदीप विनायकराव देशमुख, राहणार जयपूर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा यांच्याबाबत अवैध सावकारीच्या अनुषंगाने तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार सहकार विभाग, महसूल विभाग व पोलीस विभाग यांच्या संयुक्त पथकाने आज त्यांच्याकडे धाड टाकली असता विविध बँकांचे 61 धनादेश, एक कोरा मुद्रांक, एक करारनामा, एक आर्थिक नोंदी असलेली नोटबुक आणि 5 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. सदर बाबतीत Maharashtra सहकारी संस्था अधिनियम 2014 अंतर्गत पुढील कारवाई करण्यात येईल. सदर कारवाई ही माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनामध्ये तालुका सहाय्यक निबंधक श्री गजानन आमले यांच्या पथकाने पार पाडलेली आहे.